वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पारोळा तालुक्यातील हिवरे येथे रेशन दुकानदार स्वतः विकतो चोरून तांदूळ. हिवरे तांडा येथील रेशन दुकानदार तांदूळ विक्री करायला घेऊन जात असताना गावातील काही ग्रामस्थांनी मोंढाळे गावाजवळ हे तांदूळ पकडण्यात आले असून रेशनचे दुकान तीन वेळा निलंबित करण्यात आले आहे व परत चालू करण्यात आले आहे. ग्रामस्थांना यावर प्रश्न पडला आहे की रेशनिंग वाटप हे गरीब लोकांसाठी आहे की विक्रीसाठी आहे? वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
रेशनिंगची चोरी चालू आहे. इथे माल पकडलेला आहे. बीजेपीचे तालुका अध्यक्ष शालिग्राम पवार यांनी आणि तुमचं नाव दादा? भानुदास ओंकार यांची रेशनिंगमध्ये पिळवणूक झालेली आहे आणि पिळवणूक झाल्यानंतर त्यांनी आज हा माल पकडलेला आहे. हा माल पूर्ण चोरीचा आहे. चोरीचे असल्यामुळे आता त्यांचे काय काय प्रश्न आहेत आणि त्यांना काय काय त्रास झालेला आहे हे त्यांच्या शब्दातच आता ते सांगतील. दादा, तुम्ही हा जो माल पकडलेला आहे हा कुठला आहे?
मॅडम, हा माल हिवरखेडा तांडा सीम, दुकान नंबर 61, दुकानदार वसंत पौलाद पवार.
हो, एक मिनिट सर.
मॅडम, मागील 30 वर्षापासून यांच्याकडे दुकान आहे आणि वारंवार मॅडम हे जे त्यांच्यावरती म्हणजे 60-70% लोकांनी जे इथं तक्रारी दिलेल्या आहेत, ते तक्रारी तहसीलदारकडून कलेक्टर, कलेक्टरकडून कमिशनरकडे गेल्या आणि तिथून हा दुकान दोनदा तीनदा रद्द झालेलं होतं. परंतु मॅडम, ह्या काळा बाजारामध्ये खूप मोठ्या लोकांच्या, बड्या हस्तींचा हात असतात. त्यांच्यामुळे जे येतं कलेक्टर आणि याच्याकडे जरी गेले विभागाकडे तरी तिथे पैशाचे देवाणघेवाण करून हे सरळ सुटून जातात. आणि हे दोन तीनदा सुटल्यामुळे या माणसाला एवढी गुरमी येऊन गेली, हा सरळ सांगतो तुम्ही तहसीलदारकडे जा, कलेक्टरकडे जा, नाही तर कमिशनरकडे जा. मागे मॅडम आम्ही जे इथं खूप हायकोर्टापर्यंत हे झालेलं आहे. मी तुम्हाला कागदपत्र सगळे दाखवू शकतो. मी एक गावाचा नागरिक म्हणून, हे आमचे बंधू आहेत भानुदास ओंकार पवार, यांनी आज यांच्या लक्षात आलं म्हणून हे पूर्ण गाव इथे जमलेलं आहे. आणि आमच्यावर, आम्ही हे न्याय मागायला गेलो म्हणून आमच्यावर 2009मध्ये खोटे खंडणी आणि दरोड्याची केस दाखल झाली. त्याच्यामध्ये मी एक बेरोजगार माणूस आहे, MA B.Ed, माझं आयुष्य याच्यामध्ये त्यांनी वाया घातलं मॅडम. माझ्यावर गुन्हे दाखल झाले खोटे. तर असे प्रकार असताना म्हणजे यांना एवढी गुरमी झाली की आमचं कोणीच काही करणार नाही. 5-50 हजार लाख रुपये दिले की हे सरळ सुटून जातात, वरून ऑर्डरी पास होऊन जातात. म्हणून मॅडम आमची विनंती आहे, माझ्या गावामध्ये जे आहेत आता जे पुरवठा अधिकारी वगैरे आले आहेत, त्यांनी पूर्ण गावाचं जरी स्टेटमेंट घेतलं तरी आम्हाला अडचण नाही. हो, तर प्रत्येक गावाचे जे प्रत्येक लोक आहेत, दवंडी दिली जाते गावामध्ये आणि 2 दिवसाची मुदत आहे. अंगठा पहिला घेतला जातो आणि त्यानंतर जे येतं ज्याला द्यायचं त्याला देतात, ज्याला नाही द्यायचं त्याला सरळ घरी पाठवतात. तुला मिळणार नाही, तुला जिथे जायचं असेल तिथे जा, कलेक्टरकडे जा, तहसीलदारकडे जा. गोरगरीब बंजारा समाजाचे लोक आहेत, त्यांना समजत नाही, म्हणून ही अशी पिळवणूक चालू आहे मॅडम. म्हणून आमच्या गावाला न्याय मिळावा. आज हा माल पकडलेला आहे, हा माल जप्त होऊन या दुकानदारालाही याच्यावर कारवाई व्हावी, त्याला अटक व्हावी आणि हे दुकान रद्द व्हावं, अशी आमच्या पूर्ण गावाची मागणी आहे.
याच्यावरून आपल्याला समजतं, सत्य परेशान आहे पण पराजित नाही. आणि त्यांनी सत्यासाठी आवाज उठवला आणि त्यांना कोणता कोणता त्रास झालेला आहे आता आपल्याला समजतच आहे आणि
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.